News. Shri Arun Madke sir यांच्या संकल्पनेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार समारंभ मोठ्या थाटामाटात साजरा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नडगाव जिल्हा परिषद गटाचा विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आज रविवार दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रगती विद्यालय ठिळे येथे सकाळी अकरा वाजता संपन्न झाला. जिल्हा परिषद गट नडगाव अंतर्गत असणाऱ्या शाळा दहावी व बारावी परीक्षेत एक ते तीन क्रमांक उत्तीर्ण प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार श्री अरुण मडके सर यांच्या संकल्पनेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे च्या माध्यमातून समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री गणेश राऊत विस्तारक शिवसेना शहापूर तालुका, श्री विठ्ठल भगत माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री सुनील धानके संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर, श्री शिवानंद शेलावडे तालुका युवा अधिकारी, हरिभाऊ गायकर श्रेष्ठ शिवसैनिक, दत्ता शेठ ठाकरे तालुका कार्यकारिणी सदस्य, श्री अरुण मडके सर कोकण विभागीय अध्यक्ष राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघ, श्री सीताराम गायकर तालुका पदाधिकारी, भास्कर भालके चेअरमन किसान सहकार राईस मिल येणार, श्री संतोष वेखंडे महाराज तालुका वारकरी संप्रदाय प्रमुख, श्री हरिचंद्र पाटील विभाग प्रमुख, अजित पाटोले विभाग प्रमुख, लक्ष्मण ढगे ज्येष्ठ शिवसैनिक, वामन पाटोले सेक्रेटरी प्रमुख प्रगती विद्यालय ठिळे, रामचंद्र गोतरणे तालुका कार्यकारिणी सदस्य, श्री रवींद्र डोंगरे उपविभागीय प्रमुख, श्री तानाजी मडके सेक्रेटरी सहकारी संस्था, तसेच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख व सत्कार मूर्ती विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. प्रमुख पाहुणे आपल्या मनोगत म्हणतात, सामाजिक कामाची आवड असलेले श्री अरुण मडके सर सेवानिवृत्ती केंद्र प्रमुख यांचे सर्व व्यक्तींनी कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी या कार्यक्रमाची प्रास्ताविक श्री अरुण मडके सर यांनी केली. सूत्र संचालक व आभार श्री शिवाजी महाराज सापुते यांनी केले.